हक्काचं वेतन आमच्या हक्काचं. हॅलो, अहो एवढ्या बायका खाली एवढं इकडं बसा बरं. काय बायकांनी इकडं बसून घ्या सरळ. रस्त्याची रांगेची जरा मागे घ्या, अशी मागे. जिंदाबाद, अंगणवाडी कर्मचारी संघटना जिंदाबाद. चा विजय असो. आवाज दो. अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे हाय हाय, अरे केंद्र सरकार हाय हाय. आमच्या मागण्या मान्य करा. कृती समितीचा अंगणवाडी कर्मचारी संघटना जिंदाबाद. आवाज दो, आवाज दो. अरे अंगणवाडीचा, अरे राज्य सरकार हाय हाय. अरे पंकज, अरे केंद्र सरकार मुर्दाबाद. अरे मानधना सगळ्यांनी हात वर करायचा. अरे हमसे जो टकराएगा जिंदाबाद. अरे अंगणवाडी कर्मचारी कृती समिती जिंदाबाद.
भाजप सरकार जसं आमच्या सत्तेवर आलं आहे तोपर्यंत त्यापासून आमचा हा संघर्ष चालू आहे. दोन हजार चौदाला भाजप सरकार सत्तेवर आलं आणि भाजप सरकारने ह्यापूर्वी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर तुमचं मानधन वाढवू, पण आजपर्यंत गेले तीन वर्षात एकही छदामसुद्धा वाढ झालेली नाही आहे. एप्रिल महिन्यापासून मंत्रालयात पंकजा मुंडे आणि आपले जे आहेत कोषाध्यक्ष, कोषा आपले राज्याचे जे खजिन हे आहेत कोषाध्यक्ष म्हणजे सुधीर मुनगंटीवार जे आहेत मंत्री, यांच्याबद्दल बरोबर पण चर्चा झालेली आहे. एवढी चर्चा होऊन सुद्धा त्यांची फाईल कुठं अडकली हे आम्हाला आजपर्यंत कळत नाहीये.
आमच्या मागण्या अशा आहेत की गेले कित्येक वर्ष दोन हजार पाच सालापासून आमचं मानधन वाढलेलं नाही. आम्हाला खूप तळागाळातून काम करावं लागतं. जे राज्य सरकार कर्मचाऱ्यांचं काम नाही ते अंगणवाडी कार्यकर्ती मदतनीसला काम करावं लागतं आणि मानधन इतकं छोटं छोटंसं असल्यामुळं ते आमच्या ह्याला पुरत नाही किंवा मदतनीसची पण त्याच्यात ही होत नाही. अडीच हजार रुपये म्हणजे साध्या माणसाला, मोठ्या माणसाला ते एक दिवसाचा खर्च आहे, तो आम्हाला महिनाभरात भागवावा लागतो. तरी आमची फक्त ह्या अशी इच्छा आहे की आमचं मानधन वाढवून मिळावं.